नूतन नगरसेविका मिनाक्षी सदाशिव पाटील यांचा सर्व स्तरातून सत्कार होत आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी नुकताच महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल देखील जाहीर झालेला आहे. अ, भाजपच्या उमेदवार मिनाक्षी सदाशिव पाटील या बहुमताने निवडून आलेले आहेत आणि त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचा सत्कार होत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ मधील काही नागरिक आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून देखील आपण याबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव रूपसिंग रजपूत, अ, विद्यानगर वारणाली गल्ली नंबर पाचमध्ये राहतो. अ, तर आमचे मित्र अ, सदाशिव पाटील साहेब आमचे सहकारी मित्र आहेत. पहिल्यापासून अगदी त्यांचं काम म्हणजे फार म्हणजे ब- इलेक्शनमध्ये तीन चार वेळा जवळजवळ उभारले, पण तरी दोन नंबरच्या मताधिक्याने त्यांनी प्रत्येक वेळा आलेले आहेत. आणि निवडून न येता सुद्धा त्यांनी ब- आपल्या वार्डामधले किंवा आपले टोटल एरियामधील सगळी कामं त्यांनी स्वतः अगदी पुढाकाराने एखादा फोन केला की तर ते सगळे जातीनिशी तिथं हजर राहून स्वतः सगळी कामं करत होते. आता तरी काय झाले, आता तरी त्यांच्या मिसेस मीनाक्षीताई पाटील अगदी भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. आणि त्या सुद्धा आता जे राहिली पेंडिंग कामं आहेत किंवा बाकीचे ड्रेनेज असू द्या, रस्त्याचं असू द्या किंवा बाकीचे कुठलेही कामं असू द्या अशी, ते अगदी अगदी त्यांच्या ह्याच्यापासून करून घेतील. आम्ही सांगेल त्याप्रमाणे त्यांनी करून घेतील आणि त्याप्रमाणे आमचाही त्यांना ते म्हणजे भरघोस पाठिंबा असेल आणि क- आम्ही मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून दिलेलं आहे.
अ, या ठिकाणी अ, मीनाक्षी मीनाक्षी पाटील यांचे पती सदाशिव पाटील अ, बिल अ, मंडपचा त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे. गेली अनेक वर्षे ते या व्यवसायात आहेत. तर त्यांच्याकडून देखील या विजयाच्या विषयी थोडक्यात आपण माहिती घेऊया. सर नमस्ते, आपण बोला.
वार्ड नंबर आठमध्ये आम्ही दोन हजार तीन पासून लढत आहोत. प्रत्येक वेळेला थोडक्या मतानं आम्ही पडणार. त्याच्यामुळं काय झालं की लोकांच्या मध्ये एक लाट तयार झाली सहानुभूतीची आणि यामुळं मी मंडप डे- डेकोरेशन या माध्यमातून अनेक सुखदुःखामध्ये सामील होणार, कुठल्याही कामाला कमी पडत नव्हतो आणि जेव्हा फोन येईल तेव्हा कुठल्याही माध्यमातून, कुठल्याही बाजूनं आणि कसल्याही परिस्थितीत मी वेळेत पोचणार, त्याचं काम करणार. माझ्यातला मीपणा सोडून मी काम करणार. माझं काम हे जनतेच्या, गोरगरीब लोकांच्या निगडीत असल्यामुळं त्या लोकांनी मला खरोखरच डोक्यावर घेऊन मला भरघोस मतांनी निवडून दिले. त्याबद्दल मी या भागातील माझ्या सर्व बंधू भगिनींचे, मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानतो. आणि आता मला हे अ, पद मिळाल्यामुळं आम्ही अगदी अग्रभागी पुढा अगदी हिरिरीनं आम्ही काम करू, एवढंच बोलतो आणि माझे दोन दोन शब्द संपवतो.
अ, रस्ते, लाईट, पाणी या तर आता आपण मूलभूत गरजा म्हणून अ, याच्याकडे बघितलं जातं, परंतु त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन विकासाचं काही आगळं वेगळं काम आहे आणि जे आता प्रभाग मोठा असल्या असल्यामुळे आणि प्रभाग हा सुशिक्षित असल्यामुळे अ, त्या वेगवेगळ्या ज्या कामा म्हणजे कामं आहेत प्रलंबित पडलेली किंवा विकासाच्या वेगळ्या ज्या दिशा आहेत, तर याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सुरुवातीपासून आम्ही गुंटेवारीचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक आमदारापासून ते नगरसेवकापर्यंत हा प्रलंबित प्रश्न आहे, तो आम्ही शंभर टक्के या वर्षा दीड वर्षामध्ये गुंठेवारीचा प्रश्न असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल, रस्ता, गटर, पाणी आणि जे मोठे दवाखान्याचं उद्घाटन आणि डी पी रस्ते यामध्ये मी जास्तीत जास्त भर देणार आहे. आमदार आपले आहेत, मंत्री आपले आहेत, सरकार आपलं आहे, त्यामुळं जेवढं मला मोठ्यानं काम करता येईल, जास्तीत जास्त काम करता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि भागातला प्रश्न गेल्या दोन तीन वर्षामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, लहान मुलांच्या शिक्षणाविषयी अ, त्यांच्यामध्ये शैक्षणिक आवड निर्माण व्हावी आणि बुद्धिमत्ता त्यांची वाढावी, त्याचप्रमाणे खेळाचे महत्त्व देखील त्यांना समजून यावे, तर यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
सरकारने काही चुकीचे नियम काढले मुलांना नापास करू नये म्हणून. त्या नापास न केल्यामुळं मुलांचं काय वाढलं की कोण कुठं आहे, कोण कुठल्या प्र म्हणजे किती अभ्यास करतोय आणि त्याला कुठं कमी पडतोय हे प्रगती करायला प्रॉब्लेम आल्यामुळं की मी सरकारकडे मी पहिले हे प्रयत्न करीन की त्यांच्या कॅटेगरी ठेवा आणि पास नापास आणि मुलावरती जास्त भर देणं हे गरजेचं राहील. आणि मुलांच्यासाठी बौद्धिक क्षेत्रामध्ये वाव मिळायला पाहिजे, क्रीडा क्षेत्रामध्ये वाव मिळायला पाहिजे. जरी एखाद्या शिक्षणानं माणूस जरी मोठा झाला तर त्याची शारीरिक क्षमताही तेवढ्याच मोठ्यानं ते झाला पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
अ, तर हे होते सदाशिव पाटील. अ, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक असा हा जाहीरनामा तसेच विकासनामा घेऊन ते या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि आता त्यांचे अ, त्यांच्या पत्नी मिनाक्षी सदाशिव पाटील या निवडून आल्यामुळे हा जो विकासनामा आहे तर तो खरोखर ते अस्तित्वात आणून दाखवणार आहेत आणि या प्रभागाची विलंब अ, प्र- प्रलंबित कामे आहेत ते देखील त्यांच्या माध्यमातून ते पूर्ण करतील आणि प्रभाग क्रमांक आठचा विकास अ, चौफेर पद्धतीनं करतील हे असे आश्वासन त्यांनी आता Sangli Praharच्या माध्यमातून दिलेलं आहे. त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या न्यूज चॅनेलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.